खेळ कुणाला पैऱ्यांचा कळला. राम राम मंडळी, ही गाणं म्हणण्याचा उद्देश एकच की पहिल्या काळामध्ये जसे पैरे भरपूर काय टिकायचे तसे आजकाल पैरे टिकत नाहीत. म्हणजे पहिल्या काळामध्ये चार चार पाच पाच महिने, कधी कधी तर वर्ष वर्ष एकच पैरा असायचा बैलाचा. म्हणजे मला जसं आठवतं, मी लहान असताना पाचवी सहावीला असताना आमच्या घरचा जो खोंड होता म्हणजे धुमाळ म्हणून त्याचं नाव, पुसेगावच्या हिंदकेसरी आदत वयामध्ये तीन वर्ष सलग हिंदकेसरी राहिलेला धुमाळ, त्याचा पैरा एकच होता दरवेळेस. म्हणजे ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव ह्या तीन वर्ष लगातार फायनल गाठलेला आणि एक नंबर केलेला धुमाळ हा बैल कंटिन्यू दोन तीन वर्ष एकाच पैऱ्यात होता. तसं आजकाल बघायला मिळत नाही. आजच्या तारखेला म्हणजे प्रत्येक मैदानाला वेगवेगळे पैरे असतात, म्हणजे कंटिन्यू पैरे टिकतच नाहीत किंवा ठेवलेच जात नाहीत. मित्रांनो, आपण आता बोलूया मेन मुद्द्यावर येऊया, ते म्हणजे उद्याचं कराड केसरीचं जे मैदान आहे त्याच्यासाठी जबरदस्त पैरे लोकांनी नियोजित केलेले आहेत. म्हणजे आत्ता आपण जे बोलतोय ते एक संभावित पैरेच असणार आहेत किंवा हे जवळजवळ फिक्स पण पैरे आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बोलायचं झालं तर घरनिकीच्या राजाचा पायरा, म्हणजे लोकांना खूप उत्सुकता होती की घरनिकीच्या राजाचा पायरा कोणाबर असणार आहे. तर मित्रांनो, जे ऐकायला मिळालं त्यानुसार हेच की पेटनाका एम एम पेटनाका यांच्या राजासोबत हा पायरा असणार आहे. म्हणजे यावेळी karad uttar kesariमध्ये राजा आणि राजा एकत्र धावणार आहेत. त्याच्यामुळं राजा आणि राजा जर एकत्र धावले तर स्पीड जर काय लागलं ना तर गुलाल शंभर आणि एक टक्के करणारच करणार. कारण gharnikicha raja म्हणजे यावेळच्या पुसेगावच्या हिंद केसरीचा मानकरी आणि त्याच्यासोबत जर पुन्हा एकदा राजाच आहे तर राजा राजा जर ताकद लागली तर शंभर टक्के गुलाल होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आदत किंग सुंदर, आता खरं तर आदत किंग राहिलेला नाही तो, म्हणजे आपण दुसरा किंग सुंदर म्हणू शकतो, फलटण एक्सप्रेस म्हण नाव दिलं जाते त्याला. असा रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर, याचा पायरा असं म्हटलं जाते की गौतम भैया काकडे यांच्या नखऱ्यासोबत आहे. मित्रांनो, मला अजूनही आठवते एक दोन महिन्यापूर्वी आमच्या गावचं जे मैदान झालं होतं तिथं नखऱ्यानं म्हणजे आदतमध्ये एक नंबर केला होता. असा हा नखऱ्या सुंदर सोबत आहे तर जबरदस्त स्पीड लागणार आहे या दोन्ही बैलजोडींना, कारण त्याचं स्पीडच खतरनाक आहे नखऱ्याचा. आणि सुंदर तर माहितच आहे आपल्याला, सुंदर एकदम balmaची डुप्लिकेट कॉपीच आहे, म्हणजे जबरदस्त पळ आहे. त्यामुळं सुंदर आणि नखऱ्या नक्कीच मैदान गाजवतील असे म्हणत वावगं ठरणार नाही. त्यानंतर अर्जुन आणि तेजाबाई हा पायरा जवळजवळ फिक्सच झालेला आहे. त्यानंतर balmaचा पायरा जो खूप दिवस चर्चेत होता की bakasur सोबत असू शकतो, तो ह्या असं ऐकायला भेटतं की तो सरदार सोबत आहे. आता जर balmaचा पायरा सरदार सोबत आहे तर मग bakasurचा पायरा कोण, हा एक प्रश्न चिन्हच उभं राहते. तर bakasurचा पायरा होऊ शकतं की पिस्टन बावीस अकरा असू शकतो किंवा त्या वेळेलाच कळेल, सरप्राईजच असू शकतं, कारण तो लवकर अजून डिक्लेअरच केला नाही किंवा कुठंच कळना झाले तो कुठला पायरा असू शकतो. त्यानंतर mathurचा पायरा लखनबर आहे हे आपल्याला कळालंच आहे. आणि जो जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर आहे, जो आजच्या तारखेला जबरदस्त फॉर्ममध्ये आहे, त्याचा पायरा आहे माणिकराव सोबत, म्हणजे इस्लामपूरचा माणिकराव सोबत. म्हणजे जर ही जोडी पण असेल तर ही पण जोडी नक्कीच धुमाकूळ घालणार आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढे पैरे आपण सांगितले ते नक्कीच धुमाकूळ घालणार, कारण एक से बडकर एक पैरे आहेत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कॉकटेल असेल, त्यानंतर कणीरखेडचा माणिकराव असेल, sarja असेल, असे भरपूर जणांचे पैरे आपल्याला कळायचे आहेत. त्यामुळं ते पैरे पण उद्याच्या मैदानातच आल्यावर कळतील आणि जबरदस्त मैदान गाजणार आहेत, काय म्हणजे वादच नाही आहे. बघूया उद्या काय होतं, ह्यातले पैरे टिकतायत का उद्या मैदानावर येईपर्यंत अजूनच कुठले तरी पैरे आपल्याला ऐकायला मिळतात. तुम्हाला काय वाटतं की तुमच्यापर्यंत कुठले पैरे आलेले फिक्स झालेले कळलेत का, तर ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्या मैदानाचा व्हिडिओ करतानाच. राम राम.